Welcome back to my YouTube channel. तर आपण आज मामाच्या घरी जाणार आहोत. मामाच्या मुलाचा बड्डे आहे, तिसरा बड्डे आहे आणि तिकडे काय काय गोष्टी होतात ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. तर ह्या ठिकाणी सगळेजण आले होते आणि आम्ही पण मामाच्या इथं पोचलो होतो बड्डेसाठी. आणि किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू होती बाकीची आणि हॉलमध्ये असे छोटेसे डेकोरेशन केले होते, तुम्ही बघ.
सगळे बसले.
तर इथं birthday celebration चालू झालेलं होतं, सगळे काही असे बसले होते.
जा सोनू.
तर आमच्या बड्डे बॉयला एक एक आत्यांनी वोवळून घेतलं, औक्षण केलं आणि गिफ्ट दिले आणि birthday celebration चालू झाले.
इकडे वा. इकडे या आपण पाथरी
हा चला.
Happy
Birthday to you, happy birthday to you.
Happy birthday.
एक दिशा.
सोबत
न्या वरती जेवणाचं.
लहान पोरांना सोडलंय आणि मोठ्यांनाच केक खायला दिलेला आहे आधी. तर सगळे मस्तपैकी एन्जॉय करतात केक. आणि आत्यांनी तर फुल जोर घेतलेला आहे केक आणि वेफर्सवरती. मावशी, अजून देऊ का केक? होय. हॅपी बर्थडे भाभी. तुला केक खायचा? साईडला मेनू आपला काय आहे ताई हे?
मटन आणि चिकन.
हे मटन आहे का? बघू शकता, तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आता हे पाहून. आणि ते दाखव, मस्तपैकी चिकन आहे. हे आमच्या ताईच्या तोंडाला पाणी सुटले. ताई.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
वहिनी हाय, बघू भाकरी. मामा कामाला कामाला लागत, चला पटापट. तर मामींनी ह्या साईडला त्यांच्या भाऊजायांना कामाला लावलेलं आहे, बघू शकता. मस्त झाली पाहिजे ना कोशिंबीर, दोघी जणींनी मिळून करता येतं. जावा जावा. मामी फुल दमलेले आहेत. हा, मस्त साडी दिसते हा मामी. तर जेवायचं नियोजन टेरेसवरती केलं होतं आणि मामाच्या टेरेसवरनं हे चिंचाचं झाड दिसत दिसत आहे. त्याच्यामध्ये खूप चिंचा आल्या होत्या झाडाला, पाहू शकता तुम्ही. आणि असं काही लहान मुलांची मज्जा चालू होती आणि इकडे जेवायचा कार्यक्रम चालू झालेला होता. अशा प्रकारे birthday celebration झालेलं होतं आणि शेवटचं टेक घेणं झालंच नाही, कारण का वेद खूप रडत होता. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक करा, एक कमेंट करा आणि शेअर करा. आणि असेच छान छान ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.